पंतप्रधान narendramodi आज वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. विश्वकर्मा योजनेमधील लाभार्थ्यांना मोदींच्या हस्ते किट वाटप करण्यात येणार आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते अमरावती इथल्या पीएम मित्रा पार्कचं ई भूमिपूजन होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादांसह केंद्रीय मंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
पंतप्रधान narendramodi आज वर्धा दौऱ्यावर येत आहेत आणि या वर्धा दौऱ्यासाठी ना वर्धेतील जे स्वावलंबी शाळेचं मैदान आहे त्या मैदानावर जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. खास करून जे आपण पाहतोय की त्या महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येऊन राहिलेली आहे. महिला मोठ्या प्रमाणात आल्या आहेत. अ, संपूर्ण वर्धा जिल्हा नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यातील अ, अनेक महिला या कार्यक्रमासाठी येऊन राहिलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे सध्या राज्यात लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजनेचा शुभारंभ देखील आज पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते होणार आहेत. अ, ताई सांगा, कुठून आलेत तुम्ही?
मी वर्ध्यावरून आलेले आहे. आता पंतप्रधान narendramodi यांचं स्वागत आमच्या वर्धेमध्ये जोरदार होत आहे आणि त्यांनी म्हणजे तरुणांसाठी रोजगार निर्माण करायला पाहिजे.
महिलांसाठी अ, काही योजना सुरू केलेल्या आहेत, काय वाटतंय?
हो हो म- महिलांसाठी ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्याबद्दल त्यांचं स्वागतच आहे. खूप छान योजना सुरू केलेल्या आहेत आणि त्या योजनांमार्फत आम्हाला बराचसा प्रतिसाद म्हणजे आम्हाला म्हणजे प्रोत्साहन मिळत आहे आणि म्हणजे थोडी मदतही होत आहे.
अ, योजना एक चांगल्या प्रकारे म्हणजे तो एक प्रतिसाद आहे महिलांसाठी पण आणि अ, सगळ्या गरजू व्यक्तींसाठी पण लाडकी बहीण योजना आणि त्यानंतर तो एक अ, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनाही काढलेली आहे, तो तोही चांगला प्रतिसाद येत आहे त्याचा, त्याबद्दल अ, मोदीजींचे धन्यवाद.
वर्धेत येऊन राहिलो, खूप आनंद होत आहे. मोदी साहेबांचे खूप खूप आभार आहेत, कारण मोदी साहेबांमुळे आम्हाला एकत्र येत आलं. लाडकी बहीण हे ते आम्हाला योजना मिळत आहे आणि आमच्या बचत गटांना महत्त्वाचं म्हणजे आमच्या बचत गटांना चांगला सपोर्ट देत आहे. निधी आणि R F C I F या माध्यमातून आम्हाला चांगला प्रतिसाद देत आहे.
कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, Wardha.
वर्ध्यामधूनच पुढची बातमी येते आहे. वर्ध्यामधील इंडिया आघाडीचे पदाधिकारी हे नजरकैदेमध्ये असल्याचं कळतंय. पंतप्रधान narendramodi यांच्या दौऱ्यामुळे पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. मोदींच्या दौऱ्यामध्ये आंदोलन होऊ नये म्हणून पोलीस सध्या सतर्क दिसत आहेत.